पक्षामध्ये बऱ्याच काही गोष्टी नॉर्मल आहेत असं वाटत नाही. अनेक लोक पक्ष सोडण्याचा विचारसुद्धा त्या ठिकाणी करत आहेत. आमच्याही संपर्कात जे कुठले आमदार आहेत त्या सगळ्यांची भूमिका आहे की एकदा अधिवेशन होऊ द्या, अधिवेशनामध्ये फंड मिळू द्या आणि अधिवेशनाच्या काळामध्ये तिथे असणारे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये दादासुद्धा आहेत, आम्ही अधिवेशनाच्या आधी निर्णय घेतला तर दादांना फेस कसं करायचं, मग या सगळ्या कन्फ्युजनमध्ये अनेक आमदार म्हणतात एकदा अधिवेशन होऊ द्या, मग आम्ही योग्य असा निर्णय घेऊन जे कुठले चांगले आमदार आहेत ज्यांनी कधीही कुठल्याही खालच्या लेवलला जाऊन साहेबांच्या विरोधात नाही तर विचाराच्या विरोधात तिथं भूमिका घेतलेली नाही, असे लोक विधानसभा झाल्यानंतर नक्कीच येतील असं वाटतं.
अधिवेशनानंतर आमच्यासोबत काही आमदार येतील, असे किती आमदारांची संख्या आहे की जे तुमच्या सध्या संपर्कात आहे आणि त्यांचा आकडा एक?
नाही, सुरुवातीपासून आम्ही सांगितलेलं 18 ते 19 आमदार हे आपल्या संपर्कात आहेत. अधिवेशनच्या काळामध्ये बऱ्याच काही घडामोडी होत असतात, फंड दिला जातो, त्यामुळे सगळेच लोक अधिवेशन होऊस तिथे थांबतील आणि काही प्रमाणात ते लॉजिकलसुद्धा आहे. अधिवेशन झाल्यानंतर जे कुठल्या आमदारांना घ्यायचे आहे त्याचा पूर्णपणे निर्णय हे पवारसाहेब, जयंत पाटील साहेब आणि इतरही आमचे मोठे नेते घेतील आणि त्याच्यामध्ये काही चांगले आमदार नक्कीच परत येतील असा आम्हाला विश्वास आहे.